2025 हे राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचं 300 जयंती शताब्दी वर्ष आहे आणि त्यांचा जन्म चोंडी या ठिकाणी झालेला आहे ahilyanagarच्या. तर त्या ठिकाणी राज्य मंत्रिमंडळाची ऐतिहासिक मंत्रिमंडळ बैठक होणार आणि त्या बैठकीमध्ये karjmafiचा निर्णय होणार अशा पद्धतीच्या चर्चा मोठ्या प्रमाणात सुरू होत्या. तर आज ती मंत्रिमंडळाची बैठक संपन्न झालेली आहे. त्याच्यामध्ये कोणकोणते निर्णय घेण्यात आलेत, त्याच्यामध्ये karjmafiचा निर्णय घेण्यात आला का, कृषी मंत्र्यांनी karjmafiचा प्रस्ताव ते मांडणार होते त्या बैठकीमध्ये, तो मांडला का, त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी काय काय निर्णय घेण्यात आलेत आणि एकंदर काय निर्णय घेतलेत याच्यावर आपण थोडक्यात बोलूयात. नमस्कार, मी Dnyaneshwar kharat patil. अर्थातच जन्मशताब्दी कोणाची आहे तर अहिल्यादेवी होळकर यांची आहे. तर त्यांच्या संदर्भातच मोठे निर्णय आज अपेक्षित होते. त्यापैकी सर्वात मोठा निर्णय म्हणजे की पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मृतीस्थळ त्या ठिकाणी त्याचं संगोपन संवर्धन यासाठी 681 कोटी रुपयाची त्या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे. यासह इतर आजूबाजूच्या शहरातले जे मंदिर आहे, जसं की तुळजापूरचं मंदिर असेल, लक्ष्मीमाता मंदिर असेल, या सर्व मंदिरांच्यासाठी जवळपास 5000 कोटी रुपयांच्या घोषणा किंवा त्या गोष्टीसाठी मान्यता देण्यात आलेली आहे. त्यानंतर आपल्याला माहिती आहे अहिल्यादेवी होळकर यांचं कार्य खूप मोठं होतं. त्यांनी आपल्या मंदिरांचा जीर्णोद्धार केला, त्यांनी हा धर्म वाचवला, हा देश वाचवला, या धर्माचं किंवा या देशाचं कल्चर जे आहे ते कल्चर वाचवण्याचं काम मोठ्या प्रमाणात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या वतीनं करण्यात आलं. त्यामुळे त्यांनी ज्या विहिरी बांधल्या किंवा ज्या विहिरीचं त्यांनी संवर्धन केलं होतं, जतन केलं होतं, तर त्या ज्या विहिरी आहेत, 19 विहिरी आहेत, काही 4-5 तलाव आहेत, किंवा त्यांनी ज्या ज्या वस्तूंना त्यांचा स्पर्श झाला त्याचं जतन आणि संवर्धन करण्यासाठी सरकारनं निधी त्या ठिकाणी प्रस्तावित केलेला आहे, त्याला मान्यता दिलेली आहे. त्याचबरोबर मागं मंत्रिमंडळानं प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक शासकीय मेडिकल कॉलेज असावं अशा पद्धतीचं योजना आखली होती. त्यापैकी फक्त ahilyanagar मागं राहिलं होतं. तर ahilyanagarमध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शासकीय मेडिकल कॉलेजची त्या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर स्त्रियांसाठी सुद्धा महत्त्वाचे उपक्रम राबवण्यात आलेले आहेत. त्यापैकी आदिशक्ती पुरस्कार सरकारच्या वतीनं दिला जाणार आहे स्त्रियांना ज्या उल्लेखनीय कार्य करतात त्यांसाठी. यासह अनेक घोषणा आज करण्यात आल्या. त्यानंतर राहुरीला दिवाणी न्यायालय नव्हतं तर त्या ठिकाणी ती मान्यता देण्यात आलेली आहे. आणि ज्या पद्धतीनं कुंभमेळा जो झाला उत्तर प्रदेशमध्ये, तर त्या धर्तीवर छोट्या खानिका होईना कुंभमेळा हा आपला नाशिकला आहे, तर त्या कुंभमेळ्यासाठीचं एक प्राधिकरण नेमण्यात आलेलं आहे. ते सर्व अधिकार कुंभमेळ्या संदर्भातले सर्व अधिकार त्या प्राधिकरणाकडे असतील, त्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. अशा पद्धतीची आजची मंत्रिमंडळ बैठक होती, ही खुद्द मुख्यमंत्र्यांनी माहिती दिलेली आहे. राहिला विषय शेतकऱ्यांचा आणि karjmafiचा, तर चर्चा मोठ्या प्रमाणात चालल्या होत्या, परंतु कृषी मंत्री म्हणाले होते की मी तो प्रस्ताव मांडतो. कृषी मंत्र्यांनी तशा पद्धतीचा कुठलाही प्रस्ताव आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मांडलेला नाही. अजित पवार यांनी तर सरळ आत्ता काही दिवसापूर्वी सांगितलंय की आम्ही देणार नाही, मी बोललो नाही, मी करणार नाही. त्यांच्यावर बच्चू कडूंनी टीका सुद्धा केली होती आणि त्या संदर्भात सरकार सकारात्मक नाहीये. परंतु आता 4 महिन्यावर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ घातल्यात. उच्च न्यायालयानं, सर्वोच्च न्यायालयानं आदेश दिलेत की 4 महिन्याच्या आत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका त्या ठिकाणी झाल्या पाहिजेत. त्याच्यामुळे आता त्या निवडणुका सुद्धा होणार आहेत.
त्यामुळं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. राज्य मंत्रिमंडळामध्ये कसल्या पद्धतीची शेतकऱ्यांची चर्चा झालेली नाहीये. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीच्या निमित्तानं त्या ठिकाणी चौंडी या ठिकाणी राज्य मंत्रिमंडळाची बैठक संपन्न झाली. या सरकारच्या निर्णयाचं स्वागत करावं, परंतु दुसरीकडे शेतकऱ्यांसाठी एकही निर्णय घ्यावा आणि घेऊ नये याचंही वाईट वाटावं अशी परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. शेतीमाती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असेल बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.